राठौड़ का भी मैंने बोला.
अभी साकोली में रहोगे ना?
मैं अभी सड़क राज्य फिर लाखनी मेरा थोड़ा सा
कल आता हूँ.
कल मिलेगा. अरे चल, आम्हाला उशीर झाला बेटा.
शालार्थ घोटाळे संबंध आता SIT पण चौकशीची मागणी केली होती, नोटीस सुद्धा बजावण्यात आली आहे, काय सांगा?
हे बघा, याच्यामध्ये जवळपास भाजपचेच लोक याच्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व आहेत, जास्तीत जास्त संस्था आहेत, त्यावेळचे काही अधिकारी ते भाजपशी संबंधित होते आणि म्हणून हे प्रकरण कसं दाबता येईल याच्यावर सरकारचा प्रयत्न सुरू झालेला आहे. अनेक लोक अजून पकडले गेले नाही, जे कोणी याच्यामध्ये सहभागी आहे त्यांना अजून ताब्यात घेतलं गेलं नाही. कोणी सांगतात विदेशात आहे, कोणी म्हणतात गावातच आहे. आखरी हजारो कोटी रुपये या शालांत आयडी घोटाळ्यामध्ये सरकारच्या तिजोरीतून लुटले गेले, सरकारच्या समोर ते लुटले जात होते, जनतेच्या घामाचा पैसा लुटला जात होता. तुम्हाला सत्ता भोगण्यासाठी नाही, जनतेच्या एक एक पैशाचा हिशोब जनतेसाठी देण्यासाठी तुम्हाला सत्तेत बसवलेला आहे आणि तुम्हीच त्याच ठिकाणी बसून राज्याची तिजोरी तुमच्या व्यवस्थेसाठी उधळपट्टी करत असाल आणि ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या व्यवस्थेने ही जे सगळी उधळपट्टी करत असताना, डाका टाकत असताना जनतेच्या पैशावर, त्या व्यवस्थेला, त्या प्रशासकीय व्यवस्थेला तुम्ही कारवाई करत नाही, म्हणजे याचा अर्थच असा होतो की सरकारचेही हात याच्यामध्ये ओले झालेले आहेत आणि म्हणून सरकारला या येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही घेऊ, सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल, जनतेच्या एक एक पैशाचा हिशोब द्यावा लागेल. ज्या ज्या ठिकाणी या पद्धतीचे घोटाळे झाले त्यांच्यावर सरकार नेमकी कारवाई काय करणार आणि सरकारने हे पैसे वसूल करण्यासाठी काय उपाययोजना केलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टीचं उत्तर आम्ही पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारला विचारणार. जो विमान क्रैश हुआ वहाँ पे अपने भारत देश के और विदेश के भी कुछ पैसेंजर वहाँ पे मृत्यु हुई.
ये संवेदना आज अपने देश में नहीं तो पूरे दुनिया में है और जो लोग जो अपघात में जो लोग इस एक्सीडेंट में जो मारे गए उनके बारे में सबको बहुत दुख पहुंचा हुआ है. लेकिन देश के गृह मंत्री अमित शाह वहां जाने के बाद उस घटना को एक्सीडेंट डिक्लेयर करते हैं. तुम देश के गृह मंत्री हो, देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, तुम्हारा मंत्रिमंडल, जैसे पहलगाम में जो घटना हुई, हमारी 26 बहनों का सिंदूर छीना गया, वो आतंकवादी अभी तक नहीं छपड़े, वो तो एक हादसा था, एक एक्सीडेंट था. तो क्या तुमको देश में कुर्सी पे बैठने के लिए और जनता के पैसे पे मौज करने के लिए भेजा है? सिंदूर का सौदा आपने किया, आपने अपने व्यापार के लिए ट्रम्प के आदेश के ऊपर तुमने ऑपरेशन सिंदूर रोका, इसका जवाब आपको देना पड़ेगा. और विमान क्रैश में जो घटना हुई और जो जवाबदार है उसको कार्रवाई होना चाहिए, उसको एक्सीडेंट करके इस बात को छोड़ा नहीं जा सकता. और आपको याद दिलाता हूं अमित शाह जी और मोदी जी, कि जब 26/11 का हमला हुआ था मुंबई पे, तब आपने उस समय के मुख्यमंत्री विलासराव देशमुख, उस समय के उप मुख्यमंत्री आर आर पाटिल, इनका रिजाइन लिया था, मांगा था आपने. हम लोग वो मांगने वाली बात नहीं करेंगे, लेकिन आपको जन की नहीं तो मन की हो, तो ये जवाबदारी आप स्वीकारें और देश की जनता को गुमराह करना बंद करें. यही हमारा आपको सलाह है.